तर हाय, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच ड्रायव्हर भावाचं म्हणणं होतं की ओलाला 399चा रिचार्ज केल्यावर मोठ्या मोठ्या ट्रिप ॲक्सेप्ट होतात आणि रेट पण चांगले भेटते. तर आज बघतोय, आज मी 400 रुपयाचा रिचार्ज करणार आहे 3 दिवसासाठी. तर बघूया आपण खरंच रेट चांगले भेटतात का ओलाला, नाहीतर मग आपल्या हिशोबानं बघायचं समोर कसं काय ट्रिप मारायच्या त्या. तर आता मी ओलाला रिचार्ज करतो आणि दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता इथं बघा बार्कलेसला आहे मी इथं खराडी IT पार्कला. तर चांगला नाश्ता वगैरे झाला आहे, मॅट करून आलो, त्यामुळे थोडा फ्रेश वाटत नाही चेहरा. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी दोन ट्रिपा मारून दाखवल्या. अशा ट्रिपा मी उचलत नाही, किती पण रेटिंग खराब होऊ द्या. म्हणजे 29.8 किलोमीटर, म्हणजे जवळपास 30 किलोमीटरच म्हणा. त्यामध्ये पिकअप पकडा तुम्ही 2 किलोमीटर, म्हणजे 30 किलोमीटर पकडा. 30 किलोमीटरचे किती 251 काहीतरी रुपये दिले, तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये दिसत असेल. तर हे बघा, हे 400 रुपये रिचार्ज मारल्यानंतर हे ओलाचे हाल आहे. आणि परत एक 34 का 35 किलोमीटरची एक ट्रिप आणली होती रिटर्न खराडेला, तर त्याचे किती 328 रुपये काहीतरी दिले. तर तुम्ही कॅल्क्युलेट करून घ्या की रिचार्ज केल्यानंतर पण ओला काय रेट देतोय आणि मेट्रो चालू झाल्यानंतर याच्यापेक्षा पण कंडिशन बेकार होईल. तर असा विषय आहे मित्रांनो. आणि हे किस्सा सांगायचं मला तुम्हाला मित्रांनो, हे किस्सा असा आहे ना, तुम्ही सगळ्यांनी ऐकून जावा की तो कस्टमर काय म्हणतोय. कस्टमर असंच बोलणं झालंय, कस्टमर म्हणते की राव तुमचा खूप बिझनेस होते, खूप प्रॉफिट आहे तुम्हाला. म्हटलं सर नाही, प्रॉफिट तर नाही आहे काय, खूप लॉस आहे याच्यामध्ये. कारण की म्हटलं 8 आणि 9 रुपये किलोमीटरनं, 7-8 रुपये 9 किलोमीटरनं काय परवडतं आहे आम्हाला. तर कस्टमर म्हणतोय अरे असं कसं बोलताय तुम्ही, आणखी किती प्रॉफिट पाहिजे तुम्हाला, तुम्ही डायरेक्ट 20% तुम्हाला खर्च आहे, 80% तुम्हाला प्रॉफिट आहे की. म्हटलं नाही सर, तसं नाही आहे. एक 24-25 किलोमीटरला ॲव्हरेज पडते सिटीमध्ये. आणि बघा तुम्हाला सोडायला आता 1.5 तास लागतील मला, 1.5 तास गेले आणि 300-350 रुपये भेटणार, ते 350 बी नाही, 328. तर म्हणले तुम्हाला खूप परवडणार, तुम्हाला म्हणले 60-70 रुपयाचा गॅस लागणार आणि तुम्हाला किती प्रॉफिट आहे, 200 225, 240 रुपयापर्यंत तुम्हाला म्हणले प्रॉफिट आहे, म्हणजे आणखी किती प्रॉफिट पाहिजे तुम्हाला. म्हणलं सर तसं नाही आहे, गाडी तो म्हणजे ॲव्हरेज, म्हणजे त्यांचं म्हणणं काय होतं की तुम्हाला किलोमीटरला म्हणले 1 रुपया 1.5, 1 रुपया आणि 1.5 किलो 1.5 रुपया पडतो म्हणले. म्हणलं नाही सर, आम्हाला 25ची गाडी ॲव्हरेज देते, 90चा ॲव्हरेज देत नाही. म्हणजे एक दीड रुपया म्हणजे गाडीचा ॲव्हरेज किती झाला आहे जवळपास, म्हणजे 90 किलोमीटर ॲव्हरेज देते का गाडी एका किलोच्या CNGमध्ये. तर कस्टमर काय ऐकूनच घेत नव्हते. पण म्हणलं चला असो, काय हरकत नाही, त्यांच्यासोबत भांडून काय होणार नाही. म्हणजे भांडून म्हणजे आमचं बोलणं चालू होतं जनरली असंच. म्हणलं त्यांच्यासोबत बोलून काय आपला काही होणार नाही. तर मग चुपचाप आलो आहे, चांगलं सेफ राईड केली तर सोडले त्यांना. तर असा विषय आहे मित्रांनो, हे म्हणजे लोकांची सेवा करण्याचं काम आहे ओला उबेर, म्हणजे दुसरं काही नाही आहे.
कधी कधी कुठल्या कुठल्या स्पॉटला रेट देतं बरं का, पण कुठल्या कुठल्या स्पॉटला खूपच भयानक रेट देऊन देते. त्यामुळं कुठली ट्रिप ॲक्सेप्ट करायची ते विचार करून ॲक्सेप्ट करावं लागतं, नाहीतर मग काही खरं नाही. तर चला, आता इथून नाश्ता केला, आता बघतो इथून जायचं कुठं ते. 2-3 वाजेपर्यंत करायचं आहे. ये मेरा भाई, मेरे कल्लू भाई. तर मित्रांनो, बघा, आज पुण्यामध्ये पाऊस पडायला चालू झालेला आहे उन्हाळ्यामध्ये. आता आपण आहे अमनोरा मॉलला. आता आपण चाललोय घराकडं. आपला मित्र पण आहे आज गाडीमध्ये बसून, तो थोडा लाजतोय. तर मित्रांनो, बघा, आपला मित्र आहे, सोबत काम करतोय कंपनीमध्ये. तर थोडं रूमवर चाललोय आता आम्ही. आता काम वगैरे झाले, थोडं आम्हाला काम आहे, रूम चेंज केले, त्यामुळं फॅन वगैरे शिफ्टिंग करायचं आहे. तर या भावाला जमते सगळं काम आणि त्यानिमित्ताने रूमवर पण जाणं झालं नाही का. बहुत दिन से चल रहा था ना जाने का, जाने का है.
बहुत 1 ईयर से.
हाँ, 1 ईयर से मतलब भाई का चल रहा था उधर आने का है, आने का है.
एक्चुअली में टाइम मिल ही नहीं रहा था क्या.
हाँ, तो अभी उस बहाने टाइम भी मिल गया और रूम पे जा रहे हैं और मस्त बारिश का मौसम चालू है. ये देखो, मस्त जैसे धूप में पूरा ठंडा ठंडा हो गया, पूरा मजा आ रहा है, पूरा मूड फ्रेश हो गया.